प्रेमींच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय राजन नाईक साहेब, मानकर साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या नूतन जिल्हा अध्यक्षा प्रज्ञा पाटील मॅडम, निलेश तेंडुलकर, राजन मुळे, तसंच श्री शेख जे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि सर्व चेंदवणकर मॅडम असतील, हे सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले नागरिक, वृक्षप्रेमी, NGO. आज आपण महापालिकेच्या वतीने जागतिक पर्यावरणाच्या दिनानिमित्त 1 लक्ष वृक्ष लागवडीचे आपण नियोजन केलेलं आहे. त्यापैकी आपण आपल्याला सांगायला खचित आनंद होतो की आपल्या ज्या स्मशानभूमी असतील, उद्यानं असतील, तलाव असतील आणि आपण जे नवीन डिव्हायडर केलेले आहेत त्या डिव्हायडर्समध्ये आपण साधारणतः 66,000 एवढी झाडं लावतो आहे, रस्त्याच्या दुतर्फा आपण लावतो आहे. आणि मी जीवदानी ट्रस्टबरोबर पण संपर्क साधलेला होता, त्यांच्याकडनं पण आपण एक 10,000 झाडं आपण जीवदानी टेम्पलच्या परिसरामध्ये लावण्याचा कार्यक्रम पण त्यांना मी सांगितलं होतं की आपण पण लावावी. आणि जे काही आपल्याला रोपं लागणार असेल नागरिकांना सुद्धा, तर ते जीवदानी ट्रस्ट पण उपलब्ध करून देणार आहे. आवश्यकता भासली तरी महापालिकेत संपर्क साधला तरी महापालिका देखील त्यांना उपलब्ध करून देईल, जेणेकरून त्याचा खर्चाचा बोजा त्यांच्यावर नागरिकांवर येणार नाही. फक्त जे झाड आपण लावाल त्याचं जगवण्याची काळजी आपण कृपया घ्यावी अशी सर्वांना या ठिकाणी देखील विनंती आहे. आता आपल्या पंतप्रधान महोदयांचं आपल्याला मागच सांगितलं होतं की एक पेड माँ के नाम, तर या अनुषंगाने इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की कोट्यवधी झाडं हे भारतभर लागली गेलेली होती. त्याच अनुषंगाने कालच आपल्या मुख्यमंत्री महोदयांची VC देखील झाली, त्यांनी बैठक घेतली सर्व पक्षांची, सर्व पदाधिकाऱ्यांची, त्याचप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांची, विविध विभागांची. त्यानिमित्ताने नगर विकास विभागाला 1 कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट दिलं आहे. नगर विकास विभाग म्हणजे नगरपालिका आणि महानगरपालिकेवर अंकुश ठेवणारा विभाग आहे. त्यामुळे आपल्यासारख्या महानगरपालिकांचं 1 लक्षपेक्षा जास्त झाडं लावलं तरच आपलं 1 कोटी रुपया, 1 कोटी वृक्ष लागवड आपली होणार आहे. आणि त्यानिमित्ताने दशकोटी वृक्ष लागवड जी महाराष्ट्रात करायची आहे त्यासाठी 11 कोटी रुपयाचं 11 कोटीचं टार्गेट दिलं गेलेलं आहे. तर ते देखील आपल्या सर्व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, विभागांच्या माध्यमातून, नागरिकांच्या, वृक्षप्रेमींच्या, एनजीओच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्याकरता या दृष्टिकोनातून मदत होणार आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने या उपक्रमाने भाग घेतला तर नक्कीच ही हिरवाई नक्की वाढणार आहे आणि पर्यावरणाचं संतुलन होणार आहे. या निमित्ताने मी आपण हेही सांगू इच्छितो की आपण हे डिवायडर्स असतील किंवा हे वृक्ष लागवड झालेली असेल त्या ठिकाणी त्यांचा म्हणजे आपण म्हणजे ट्रेनिंग अँड प्रुनिंग म्हणतो, म्हणजे वृक्ष छाटणी असेल, त्याचप्रमाणे खत लावणं असेल, माती बदलणं असेल, पाणी देणं असेल, ही कार्यवाही करतोच. आणि आपली जी मॉर्टॅलिटी आहे, मरण्याचं जे झाडांचं प्रमाण आहे ते 10%पेक्षा कमी आहे. परंतु आपणच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण हे 10%पेक्षा ते सुद्धा जास्त आहे तर आपण 2-3% समजा मर झाली तरी चालेल, परंतु 98-99% झाडं कसं जगतील याकरता आम्ही सर्वजण नक्कीच खचित प्रयत्न या ठिकाणी करू.
तसंच आपण जो मुद्दा काढला होता की ज्या बिल्डर्स असतील, विकसक असतील, जमीन मालक असतील, ज्यावेळी ते विकासाच्या परवानगी आपल्याकडे घेतात त्यावेळी आपण त्यांना ट्री NOC पण देत असतो. तर यासाठी आपण यावेळी नवीन नियम ठराव पण केलेला आहे. त्यानिमित्ताने त्या व्यक्तीने, जो कोणी बिल्डर त्याने वृक्षनिधीच आमच्याकडे भरावा. बऱ्याच वेळा ते आपल्याला एकाच 10 झाडं लावायचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण 40 झाडं जर तोडली त्याने तर 400 झाडं त्याने लावली पाहिजे, परंतु लावल्यानंतर त्याची केअर कोणी घेतली जात नाही किंवा आमच्याकडे बी एवढी यंत्रणा नाही की ती 400 झाडं त्यांनी लावली का नाही, जगली का नाही बघायचं. त्यासाठी त्यांना आम्ही कंपल्शन करतो की तुम्ही वृक्षनिधी भरा. नसेल तसं करायचं तर तुम्ही वृक्षनिधीच्या 25% रक्कम आमच्याकडे डिपॉझिट म्हणून ठेवा आणि 7 वर्षानंतर तुम्हाला ती परत केली जाईल जर ती झाडं जगली तर, नसेल तर ती आम्ही जप्त करून घेणार आहोत. तर असा हा ठराव देखील या ठिकाणी केलेला आहे. त्यानिमित्ताने याचा अर्थ एकच आहे की कोणाची पिळवणूक याच्यामध्ये नाही आहे, फक्त त्याने अतिशय आनंदाने आणि प्रेमाने ती झाडं लावावी आणि जगवावी. नसेल तर महापालिका जो वृक्षनिधी जमा होईल त्या माध्यमातून सॅपलिंग्स परचेस करेल आणि नागरिकांना देखील उपलब्ध करून देईल, NGOंना उपलब्ध करून देईल, वृक्षप्रेमींना उपलब्ध करून देईल आणि ज्या मोकळ्या जागा असतील, सार्वजनिक जागा असतील त्या ठिकाणी ही वृक्षांची लागवड करता येईल. अशा पद्धतीने महापालिका या ठिकाणी नियोजन करते आहे. तरी सर्वांच्या नागरिकांच्या सहकार्याशिवाय, पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. प्रशासनाने किती जरी प्रयत्न केला तरी आपण सर्व एकत्र असल्याशिवाय हे काम होणार नाही. त्यामुळे आपण ही आपली कंबाईन ॲक्टिव्हिटी आहे, ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे, आपलं टीमवर्क आहे, या माध्यमातून हे काम आपण पूर्ण करू आणि 1 लक्षपेक्षा जास्त झाडं आपण लावू आणि जगवू देखील, असं आश्वासन मी सर्व पदाधिकारी, आमदार महोदयांना देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.